रामकृष्ण हरी. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. ग्रंथराज ज्ञानेश्वरीमधल्या पहिल्या अध्यायातल्या मंगलाचरणाच्या या पहिल्या ओवीचं चिंतन आपण गेल्या दोन भागांमध्ये केलं होतं. आज याच ओवीबाबतचं तिसऱ्या भागातलं चिंतन आपण सुरू करतोय. आपण सुरुवातीला पाहिलं की ओम याच अक्षरांनी म्हणजे ओंकारांनी माऊलींनी या ओवीचा प्रारंभ किंवा ग्रंथराज ज्ञानेश्वरीचा देखील प्रारंभ नेमका का केला. त्यानंतर आपण विचार केला की नेमकं हे ओंकार स्वरूप कोणाचं आहे? हे मंगलाचरण असल्यामुळे गणरायांचं ते स्तवन आहे, याचं चिंतन आपण त्यावेळी केलं. आद्य आहे असं आपण नेमकं का म्हणतोय हे माऊलींनी एका वेगळ्या संकेतातून आपल्यापर्यंत कसं पोहोचवलंय त्याचंही चिंतन आपण केलं. आणि तो वेद प्रतिपाद्य विषय आहे, स्वसंवेद्य आहे, इथपर्यंतचं चिंतन गेल्या दोन भागांमध्ये आपण केलं होतं. आज या तिसऱ्या भागामध्ये आपण आत्मरूपा या शब्दाकडे वळणार आहोत. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा असं माऊली नेमकं का म्हणाले? एक प्रश्न उपस्थित आपल्याला होतो की माऊलींनी आपल्याला ही जाणीव करून दिली की तो आत्मरूपाशी संबंधित असा ओंकार विषय, प्रणव विषय, गणराज विषय आहे. मूळ प्रश्न असा निर्माण होतो की आम्हीही त्या आत्मरूपाशी एकरूप आहोत, पण आम्हाला त्याची जाणीव होत नाही आणि माऊलींनी ती जाणीव पहिल्याच ओवीच्या माध्यमातून, ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आम्हाला करून दिले. मग आम्हाला या आत्मरूपाचं ज्ञान, आत्मरूपाचं स्मरण का होत नाहीये? अगदी साधा स्वाभाविक प्रश्न आपल्या सर्वांच्या मनात निर्माण होतो. माऊली जर म्हणतायत, माऊलींची एक ओवी सहज इथे उद्धृत करावीशी वाटते. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, की भ्रांतासी कामू विषयावरी. एक साधा विषय आपल्या लक्षात येतो की तो हृदयामध्ये आहेच आहे ना. माऊलींनी आता शब्द जो केला तैसा हृदयामध्ये मी रामू, समर्थांनी देखील याला आत्माराम असा शब्द वापरलेलाच आहे ना. तो आतच आहे, पण तो आम्हाला जाणवत नाही. आम्ही आत्मरूपापासून खूप दूर गेलोय. आणि खरं सांगायचं तर व्यावहारिक जगातल्या आपल्या सर्वांच्या अडचणी या आत्मरूपाच्या विस्मरणामुळे निर्माण झाल्या आहेत. आणि म्हणून माऊली, समस्त संत आम्हाला जाग करून सांगतायत की बाबा, त्या आत्मरूपाशी एकदा पुन्हा एकदा समरसता साध, म्हणजे तुझं जीवन पुन्हा एकदा सुरळीत होईल. समर्थांचा अभंग पण इथे उद्धृत करावा असा वाटेल प्रमाण म्हणून.
देव जवळी अंतरी भेटी नाही जन्मांतरी. तो जवळही आहे, अंतरात आहे, पण आम्हाला मात्र त्याची भेटी आयुष्याचा अंत येईपर्यंत सुद्धा, अगदी आयुष्याच्या अंतिम क्षणापर्यंत सुद्धा अनेकदा येत नाही. हे आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून आम्हाला माऊली अगदी पहिल्याच ओवीपासून चिंतनाला वळवतायत त्या दिशेने की बघ बाबा, तो आत्मरूप आहे, तो प्रणव ओंकार बाहेर नाही आहे, तो आत्मरूप आहे. मुद्दा असा निर्माण होतो की मग आम्हाला त्याची जाणीव का होत नाही? भागवतामध्ये आलेली एक कथा आहे, पण त्याचा संदर्भ म्हणून, दृष्टांत म्हणून थोडा आपल्याला सोयीच्या दृष्टीने आपण तो दृष्टांत म्हणून वापरूया, जसाच्या तसा न वापरता. कपिल मुनींना, आता कपिल मुनी आपल्या सर्वांनाच कल्पना आहे, भगवान दत्तात्रेयांचे ते मामा आहेत, अनसुया देवींचे सख्खे बंधुराज आहेत. या कपिल मुनींना त्यांच्या मातोश्री एकदा विचारतात की आपण सर्व आनंदी दिसतोय, पण अनेक जण या जगामध्ये मनुष्यदेह धारण करून येतात, ते दुःखी दिसतात, नेमकं असं का? आणि मग कपिल मुनी त्यांना सांगतात की आई, त्याचं कारण इतकं सोपं आहे की बाळ ज्यावेळी आईच्या उदरात वाढत असतं, गर्भामध्ये त्या आईच्या त्याचा त्या जीवाची वाढ जेव्हा होत असते, मुळात तो देहरूप असतो, नंतर त्या जीव प्रविष्ट होतो. पण जेव्हा तो जीव प्रविष्ट होतो तेव्हा तो त्या तेवढ्याशा जागेमध्ये खेळत राहतो. अत्यंत ज्याला आपण काय म्हणू, आत्मरूपाशी तो निगडीत असतो. सोहम सोहमचा जप तो आतमध्ये करत असतो. पण एक दिवस असा येतो, साधारण नऊ महिने पूर्ण होऊन जातात आणि मग तो जीव त्या भगवंताशी सतत अनुसंधान साधलेलं असताना, अनुसंधान असल्यामुळे तो भगवंताशी नेहमी बोलत असतो. आणि हे बोलत असताना तो भगवंताला सांगतो, देवा मला आता या जागेत नाही राहावंसं वाटत, ही जागा कमी पडते, मला मोकळ्या जागेत पाठव ना. आणि भगवंत म्हणतो, बा जीवा, तुला जर मी पाठवलं बाहेर आणि तुम्हाला विसरलास तर, माझं विस्मरण झालं तर, या आत्मस्वरूपापासून तू दूर गेलास तर. आणि तो जीव सांगतो, भगवंता अरे मी सोहम सोहमचा जप करतोय, सहा अहम हे सांगतोय मी सतत, मी तुला कसा विसरेन? आता भगवंताला हे माहीत नसतं की हा जीव बाहेर पडल्यावर आपल्याला विसरू शकतो. सद्गुरूंची कृपा झाली, संतांची कृपा झाली तरच तो पुन्हा आपल्याशी एकरूप होणार आहे. हे सगळं असून सुद्धा त्या जीवावर तो विश्वास ठेवतो आणि नऊ महिने नऊ दिवस झाल्यानंतर प्रसव वायूच्या झटक्याने तो त्याला बाहेर पाठवतो आणि तो जीव बाहेर आल्यानंतर नाळ तोडली जाते. सज्जनो, ही नाळ आईच्या देहाशी नाही तुटत. आई म्हणजे आत्मा आणि ईश्वर यांचं सगुण स्वरूप. त्या ईश्वराशी त्या आत्म्याची असलेली जी नाळ आहे ती तुटते आणि बाळ रडायला लागतं. लोकांना वाटतं कुवाय कुवाय असं ते बाळ रडते. प्रत्यक्षात संभ्रमित बाळ बाहेर आल्यानंतर सोहमचा जप सुटल्यामुळे, भगवंत भगवंताशी असलेलं जे अनुसंधान आहे ते बंद झाल्यामुळे गोंधळतो आणि तो जीव कोहम कोहम असं रडायला लागतो. या आत्मस्वरूपाचं विस्मरण झाल्यामुळे सज्जन हो, आम्हाला खरं तर या आत्मरूपापासून दुरावल्यासारखं होतं आणि आत्मस्वरूपाचं विस्मरण आहे. आपल्याला भगवद्गीता माऊली सांगतेच की ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः. मग ज्याचे आम्ही अंश आहोत तो जर सच्चिदानंद आहे, सच्चित आनंद, तर आम्ही दुःखी का? तर आम्ही आत्मरूपापासून दुरावले गेलेलो आहोत म्हणून आम्ही दुःखी आहोत. आणि म्हणूनच अगदी साधं उदाहरण सांगायचं झालं तर मथुरेहून जर पेढा आणला तर पूर्ण पेढ्याची जी चव आहे त्याच पेढ्याचा एक कण जर तोंडावर तोंडात आपण ठेवला, आपल्या जिभेवर ठेवला, पूर्ण पेढ्याची जी चव आहे तीच तर त्या जिभेवर असलेल्या एखाद्या कणाची सुद्धा असेल. म्हणजे आत्मरूप आपण ज्याचं आहोत तो जर सच्चिदानंद आहे तर आम्ही सच्चिदानंद स्वरूप नको का अनुभवायला? पण हे आम्हाला जमत नाही, याचं कारण आम्ही आत्मरूपापासून दुरावले गेलेलो आहोत. माऊली पहिल्याच ओवीतनं सांगतायत की तो जो प्रणव ओंकार रूप गणेश आहे, ज्याचं मी स्तवन करतोय मंगलाचरणाच्या माध्यमातनं, तो आत्मरूप आहे. दुसरा मुद्दा म्हणून एक दृष्टांत आपल्यासमोर ठेवावासा वाटतो. या दुसऱ्या दृष्टांतामध्ये आपल्याला असं लक्षात येईल की आम्ही आत्मस्वरूपाचं आम्हाला विस्मरण जे होतं याचं कारण आमचं अंतःकरण शुद्ध नाही आहे. अंतःकरण शुद्ध नसल्यामुळे या अडचणी आम्हाला अनुभवता येत, अनुभवाव्या लागत आहेत. असा एक दृष्टांत सांगितला जातो की एक वारांगना असते आणि एक संन्यासी तिथे नेमका त्या प्रवासाच्या काळामध्ये येतो. वाईट वाटतं त्याला हे पाहून, त्याचा हेतू चांगला असतो, वाईट वाटतं एवढ्यासाठी, अरे ही वारांगना देहविक्रय करते, ज्या देहाच्या माध्यमातून नरकरे ऐसी करणी तो नरका नारायण बन जाय, त्या देहाचा उपयोग ती व्यवसाय म्हणून करते, उपजीविकेसाठी करते, भगवंताला ती कधी प्राप्त करणार? अरे ही तर नरकात जाईल, अरे ही तर नरकात जाईल. त्याच्या मनात हाच विचार असतो. आणि ती वारांगना जेव्हा आपल्याच त्या कोठीतनं ज्यावेळी संन्यासाचं दर्शन घेते, त्या संन्याशाकडे पाहते, त्या काळामध्ये तिला स्वतः भेटायला समोर यायची अनुमती नव्हती, पण ती तिथूनच नमस्कार करते. आणि तिच्या मनात एक प्रश्न येतो, किती भाग्यवान आहे हे संन्यासी बाबा, हे साधू महाराज सतत भगवत स्वरूपच भगवत स्वरूपाशी अनुसंधान साधत असल्यामुळे, भगवत चिंतन अहोरात्र सुरू असल्यामुळे यांना स्वर्गप्राप्ती आहे, हे स्वर्गात जाणार आहेत, किती भाग्यवान आहे, त्यांना भगवंताचं स्मरण आहे, यांना भगवंताचं स्मरण आहे. म्हणजे काय घडलं, साधू बाबांच्या त्या संन्यासी संन्याशी जे होते त्यांच्या मनात ही वारांगना देवापासून दूर, देवापासून दूर, ही नरकात जाईल अशी भावना. आणि त्या वारांगनेच्या मनामध्ये देहविक्रय करत असताना सुद्धा मनात एकच विचार, काय साधू महाराजांचं परमभाग्य, भगवत स्वरूपाशी एकरूप झालेत, भगवत चिंतन त्यांचं अहोरात्र घडतंय, अंतःकरण शुद्धी नकळत भगवत चिंतन भगवत चिंतन यामुळे वारांगनेची झाली. आणि जेव्हा तिला देह सोडावा लागला, वर्णन असं केलं जातं की तिला मात्र स्वर्गप्राप्ती झाली, आणि आमच्या संन्याशी बाबांना हिच्याबद्दलचं चिंतन फक्त, म्हणजे भगवत चिंतन संपलं आणि हिचं चिंतन सुरू झालं, हिचं काय होईल, हिचं काय होईल, यामुळे नेमके आत्मस्वरूपापासून संन्यासी बाबा दूर गेले आणि त्यांना मात्र नरकात जावं लागलं. आम्ही नेहमी गमतीत सांगत असतो की कुठला तरी बीजमंत्र जो सद्गुरूंनी दिलाय त्याचा अहोरात्र जर चिंतन केलं तर आत्मरूपा यापासून आपल्याला या आत्मरूपापासून दूर नाही जावं लागत. पण आम्ही मात्र आमच्या व्यवहारामध्ये, प्रपंचामध्ये एकच जप करत राहतो, काय होईल, कसं होईल, काय होईल, कसं होईल. ह्याच मंत्रामध्ये जर आम्ही राहिलो, म्हणजे ज्याला आपण काय म्हणू, दशाक्षरी मंत्र आहे तो सुद्धा व्यवहारातला, प्रपंचातला, त्या मंत्रात राहायचंय का? आत्मरूपापासून आम्हाला दूर जायचंय का? जर तसं दूर जावं जाऊ नये असं वाटत असेल तर माऊलींनी जे सांगितलंय त्या आत्मरूपाशी आम्हाला अनुसंधान कायम ठेवावं लागेल. आणि म्हणून माऊली या ओवीच्या माध्यमातून आम्हाला सांगतायत की नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा, हे जे तुकोबांचं वर्णन आपण अगदी पहिल्या भागात सांगितलं, कोण आहे ते आदिरूप? तेच तर गणरायाचं रूप आहे. या गणरायांना शरण जायचंय आणि त्या गणरायांना शरण जाऊन आपल्याला एकच करायचंय की तो वेद प्रतिपाद्य जो विषय आहे, तो स्वसंवेद्य असलेला जो विषय आहे, त्याच्याशी असलेलं अनुसंधान आम्ही कायम टिकवणार आहोत. आणि ते अनुसंधान कायम टिकवत असतानाच आम्हाला निश्चितपणाने आत्मरूपाशी देखील अनुसंधान साधता येईल. हे कसं साधता येईल याचं चिंतन ज्ञानेश्वरीच्या पहिल्या मंगलाचरणाच्या ओवीपासूनच जर आम्ही सुरू केलं तर खात्री बाळगायला हरकत नाही की ते जे आत्मरूप आहे त्याच्याशी आम्ही सहज समरस होऊ शकू, एकरूप होऊ शकू. एवढं घडलं तर ज्ञानेश्वरीमध्ये प्रविष्ट होण्याचं पहिल्या ओवीतच आपण हे चिंतन करतोय, त्याचं परमभाग्य आपल्याला लाभेल. मग तरीसुद्धा नेमकी अडचण कुठली येते याचंही चिंतन आपण करणार आहोत, पण ते चौथ्या पुढच्या भागामध्ये आपण करणार आहोत. तोपर्यंत या इथेच वाणीला पूर्णविराम देतोय. रामकृष्ण हरी.